नमस्कार, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण सिंह या राशीचे ऑगस्ट 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य आपण आपल्या जन्मलग्न राशीवरून पाहावे व आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. परंतु हे राशी भविष्य पाहत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी की प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये ग्रहयोग वेगवेगळे असल्याने, अर्थात प्रत्येकाच्या कुंडलीतील मूळ प्रारब्ध वेगवेगळे असल्यामुळे जरी राशी एकसारखी असली तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीचे भविष्य अथवा नशीब हे त्याच्या जन्मलग्न कुंडलीतील सर्व ग्रहावर, त्याच्या ग्रहयोगावर, त्याच्या दशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर त्याचे भविष्य अवलंबून असते. परंतु आपण जे राशी भविष्य पाहत असतो त्यावेळेस हे गोचर ग्रहाचे भ्रमण, अर्थात सध्या चालू असलेल्या ग्रहाचे भ्रमण थोड्या प्रमाणात सारखी फळे एकसारख्या राशीच्या व्यक्तींना देत असतात. अशा प्रकारे हे राशी भविष्य लागू होत असते प्रत्येक राशीच्या व्यक्तीला, परंतु प्रत्येकाचे इतर ग्रहयोगावर त्याची फळे कितपत मिळतील, कशा प्रकारे मिळतील हे अवलंबून असते. अर्थात आपल्या जन्मलग्न कुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असेल तर आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया सिंह या राशीला ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फळे मिळतील. सिंह राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी सूर्यग्रह दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सिंह राशीच्या व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना मानसिक तणाव निर्माण करणारा आहे, चिंता निर्माण करणारा आहे, थोड्या प्रमाणात नोकरी व्यवसायामध्ये अडथळे निर्माण करणारा आहे. या दरम्यान दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात अडचणी निर्माण करणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा दगदग वाढवणारा राहणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे सिंह राशी व्यक्तींनी दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. लग्नेश सूर्याचे 12व्या स्थानातील भ्रमण सिंह राशी व्यक्तींचा आत्मविश्वास थोड्या प्रमाणात कमी करणारे राहणार आहे. अर्थात या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना भाग्यामध्ये थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत राहणार आहे. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे पुढे ढकलावीत. अर्थात 16 ऑगस्ट 2025 पर्यंतचा कालावधी सिंह राशी व्यक्तींना अडथळे निर्माण करणारा राहणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात वरिष्ठांचा या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी मान ठेवावा. दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सिंह राशी व्यक्तींच्या मान सन्मानाची हानी झाल्याचे सिंह राशी व्यक्तींना पाहावयास मिळेल. व दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सूर्यग्रह सिंह राशीमध्येच प्रवेश करेल. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मात्र सिंह राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. सिंह राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ चांगली राहील. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रगती साधणारे योग आहेत. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातील अडथळे कमी होतील. अर्थात नोकरी व्यवसायामध्ये दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींना प्रमोशनचे योग येतील. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींची कामे मार्गी लागतील. त्याचप्रमाणे दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ राहील. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मात्र सिंह राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. परंतु दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींना वैवाहिक समस्या निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण थोड्याफार प्रमाणात राहणार आहे. अर्थात वैवाहिक जोडीदाराशी थोड्याफार प्रमाणात मतभेद निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी, आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. तसेच हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना भागीदारीतील व्यवसायामध्ये थोड्याफार प्रमाणात अडथळे निर्माण करणारे राहणार आहे. परंतु स्वतंत्र व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये सिंह राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानातून अर्थात कुटुंब स्थानातून, वाचास्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारे राहणार आहे. अर्थात हे द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे. या द्वितीय स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. अर्थात द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींच्या वाणीमध्ये, बोलण्यामध्ये कठोरता निर्माण करेल. अर्थात सिंह राशी व्यक्तींनी आपल्या बोलण्यामध्ये कठोरता या दरम्यान टाळावी. तसेच हे कुटुंबस्थानातील मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे. ग्रह कलह वाढवणारे हे द्वितीय स्थानातील मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हे मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह अगोदरपासूनच सिंह राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये भ्रमण करत आहे. हा लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना संतती सौख्यासाठी, शिक्षणासाठी शुभ परिणाम देणारा आहे. परंतु या महिन्यामध्ये दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सूर्याचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या बाबतीत थोड्याफार प्रमाणात अडथळे निर्माण करणारा हा गुरुग्रह राहील. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मात्र या गुरुग्रहाचे शिक्षण, संतती तसेच वैवाहिक सौख्याच्या बाबतीत शुभ परिणाम सिंह राशी व्यक्तींना जाणवतील. तसेच मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी लाभस्थानातील राहणार आहे. लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना शिक्षणामध्ये सुद्धा यश निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा लाभस्थानातील गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा अगोदरपासूनच सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. हा अष्टम स्थानातील शनिग्रह सुद्धा सिंह राशीच्या व्यक्तींना अगोदरपासूनच भाग्यामध्ये अडथळे निर्माण करत आहे. अर्थात हा अष्टमस्थ शनिग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना अचानक संकटे निर्माण करत आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे सिंह राशीच्या व्यक्ती या संकटातून नक्कीच मार्ग काढतील. परंतु दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंत सिंह राशीच्या व्यक्तींनी थोड्या प्रमाणात आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर मात्र या संकटातून सिंह राशीच्या व्यक्तींना नक्की मार्ग मिळतील. अर्थात दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर सिंह राशीच्या व्यक्तींची कामे मार्गी लागणार आहेत. सिंह राशीच्या व्यक्तींना शिक्षण, नोकरी, व्यवसाय इत्यादी बाबत चांगले योग निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर राहणार आहे. दिनांक 16 ऑगस्ट 2025 नंतर गुरु व शनीची सुद्धा शुभ फले सिंह राशीच्या व्यक्तींना जाणवतील. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या व्यक्तींच्या राहुग्रह सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात या महिन्यामध्ये सुद्धा राहुग्रहाचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींच्या सप्तम स्थानातूनच होणार आहे. अर्थात हे सप्तम स्थानातील राहुग्रहाचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराशी मतभेद करणारे आहे. अर्थात हे सप्तम स्थानातील राहू ग्रहाचे भ्रमण सिंह राशीच्या व्यक्तींना वैवाहिक समस्या निर्माण करणारे आहे. अर्थात या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी मतभेद टाळावेत. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या व्यक्तींचा लाभेश व धनेश बुधग्रह सिंह राशीच्या व्यक्तींच्या ऑगस्ट 2025 या संपूर्ण महिन्यामध्ये सिंह राशीच्या व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा 12व्या स्थानातील बुधग्रह सिंह राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा राहणार आहे. अर्थात स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी खर्च वाढवणारा हा बुधग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. आपल्या प्रतिष्ठेमध्ये वाढ करण्यासाठी सिंह राशी व्यक्ती या दरम्यान मोठा खर्च करण्याची शक्यता राहणार आहे. हा बुधग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी कौटुंबिक खर्च वाढवणारा सुद्धा राहणार आहे. तसेच आपल्या आरोग्यावर सुद्धा खर्च करावयास लावणारा हा 12व्या स्थानातील बुधग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे सिंह राशी व्यक्तींचा तृतीयेश व दशमेश शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींना सौख्याची वृद्धी करणार राहणार आहे, परंतु सौख्यासाठी खर्च निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात घर, प्रॉपर्टी इत्यादी बाबत खर्च निर्माण करणारा हा शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वाहन इत्यादी बाबत सुद्धा खर्च निर्माण करणारा हा शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात दिनांक 20 ऑगस्ट 2025 पर्यंत घरामध्ये एखादी नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग सुद्धा या दरम्यान सिंह राशी व्यक्तींसाठी येणार आहेत. दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतर हा शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात दिनांक 20 ऑगस्ट 2025 नंतरचा शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी नोकरीमध्ये प्रमोशन घडवून आणणारा राहणार आहे. अर्थात आपल्या प्रतिष्ठेसाठी सिंह राशी व्यक्ती या दरम्यान मोठे खर्च करतील. अर्थात हा 12व्या स्थानातील शुक्रग्रह सिंह राशी व्यक्तींना मोठे खर्च घडवून आणणारा राहणार आहे. अर्थात या ऑगस्ट 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता या महिन्याचा पूर्वार्ध दिनांक 16 ऑगस्ट 2025 पर्यंतचा कालावधी सिंह राशी व्यक्तींना मध्यम अशुभ फले देणारा राहणार आहे व यानंतरचा कालावधी अर्थात या महिन्याचा उत्तरार्ध सिंह राशी व्यक्तींसाठी शुभ फले देणारा राहणार आहे.
या ऑगस्ट 2025 या महिन्यामध्ये सिंह राशीच्या व्यक्तींनी दिनांक 3/4, दिनांक 12/13 व दिनांक 21, 22, 30, 31 ऑगस्ट 2025 या दिवशी सिंह राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी सिंह राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये सिंह राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक विश्लेषण हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.